महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला तीन मार्च पासून सुरुवात झाली. दहा मार्चला राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार आहे. या अधिवेशनात पहिल्या दिवशी काय घडलं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi आपल्या सर्वांचं स्वागत. महायुतीच्या धनंजय मुंडे आणि माणिकराव कोकाटे या दोन्ही मंत्र्यांच्या राजीनाम्याची जोरदार चर्चा सुरू असताना राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन मुंबईत सुरू झालं आहे. या अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी अगदी अपेक्षेप्रमाणे विरोधकांनी धनंजय मुंडे आणि माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची जोरदार मागणी केली. विधानभवन परिसरात विरोधकांनी या दोन्ही मंत्र्यांच्या राजीनाम्यासाठी आंदोलन केलं.
में दो ही गुंडे, महाराष्ट्र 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 में दो ही गुंडे। मुंडे कोकाटेंचा राजीनामा, मुंडे कोकाटेंचा राजीनामा.
तर दुसरीकडे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांनी अनोख्या पद्धतीने निदर्शनं केलं. अमेरिकेत भारतीयांना दिल्या जाणाऱ्या वागणुकीविरोधात आव्हाड यांनी आंदोलन केलं. हातात बेड्या बांधून त्यांनी आंदोलन केलं.
सर, एक एक लाइव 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 है, लाइव सर, लाइव है, लाइव है. सर, ये हथकड़ी क्यों बांध के आए हैं? क्या कहना चाहते हैं, क्या करना चाहते हैं सर? हथकड़ी क्यों बांध के आए हैं सर? सर, हथकड़ी क्यों बांध के आए?
तरीके से अमेरिका में हमारे भारतीयों पे अन्याय हो रहा है और जिस तरीके से उनको बांध के ला, लाया जा रहा है भारत में, वीसा के प्रॉब्लम हो रहे हैं. कोई भारतीय सुरक्षित नहीं अमेरिका में. हम अमेरिका के खिलाफ एक शब्द भी नहीं बोल रहे हैं.
विधानसभेत दिवंगत व्यक्तींना सभागृहाच्या वतीने आदरांजली वाहण्यात आली. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी विलास भुमरे यांचा परिचय सभागृहाला करून दिला.
विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले श्री विलास सांदीपानराव भुमरे, विधानसभा सदस्य यांचा आपणास व आपल्यामार्फत सभागृहाला परिचय करून देताना मला अतिशय आनंद होतो आहे.
तर विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांच्या नवीन दालनाचं उद्घाटन मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते करण्यात आलं. अशा पद्धतीने अधिवेशनाचा दिवस पार पडला. आता मंगळवारी सकाळी पुन्हा एकदा दोन्ही सभागृहाचं काम सुरू होईल. दुसऱ्या दिवशी सभागृहात धनंजय मुंडे यांना किती विरोध होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.